नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. ते बघा किती पसारा आहे, किती पसारा काढून ठेवलेला आहे. साफसफाई चाललेली आहे. हे बघा, आता कधी हे साफसफाई होणार? हं? सगळा पसारा पसारा झाला आहे सगळीकडं. तुमचं काय काम चाललंय? हे काम आवरायचं सोडून ते काय चाललंय? मोबाईलमध्ये बघणं गरजेचं आहे का? ते गाणे लावू नका. हा पसारा आवरू लागा. ह्यांना म्हणलं मला पसारा आवरू लागा इथला, तर गाणे लावून बसले आता. द्या इकडं ती बालडी, द्या इकडं. आताच आले कामावून, एवढा पसारा झालाय सगळ्या घरात. कलर द्यायचं काम चाललेलं आहे. हे पाहिजे का?
राहू दे ना, शानपणा नको ना करू, राहू दे ना.
शानपणाचा विषय आहे, नको काय करू रे. शानपणाचा विषय नाही, बालडी पाहिजे होती मला ते.
राहू दे.
ते बंद करा हो, गाणे बंद करा. एक तर कंटाळा आला हे सगळा, हे पसारा बघून तर अजूनच कंटाळा आला. हे बघा घरात
नाच मग.
काय ते नाचत बिचत बसू नका, मला काम करू लागा. हे सरका बाजू सरका. ते काढा, ते मंदिर काढा, ते हे काढा पहिले. हे गादी साईडला करा. झालं? किती वेळ लागणार अजून? कंटाळा आलाय मला, साफ करायचंच कंटाळा आलाय. आणि ह्यांना मस्ती वाटते हं?
दिवसभर झटत.
दिवसभर मग मी काय बसले का? मी पण कामच करून आले ना. दिवसभर तुम्ही काम करता, पण आता हे घरचं मला संध्याकाळी 10-11 वाजते ना.
निकला न करो रूप की रानी, काला न पड़
बसावं, मला हे आवरू लागा. चला, हे मला उचलत नाही, हे उचलू लागा फक्त.
धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला न पड़ जाए.
हे घ्या पहिलं.
मस्त मस्त आँख से छलकाओ न मदिरा,
त्या बेडवरच्या सगळ्या उशा उचला सगळं.
मधुशाला में ताला न लग जाए.
सारखं सारखं बाजूला सारखं.
धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा
अजून कलरचं काम चाललेलं आहे, काय काम पण करता येईना. हं? कलरचं काम झालं असतं नाही तर पटापट आवरलं असतं मग.
होम थिएटर खाली चेतनच्या इथं ठेवलाय.
हा, ठेवायला बरं झालं. इथं या ना तुम्ही 2 मिनिटं, हे कपाट वडू लागा जरा. नाही तर हे इकडे साईडला घ्या, मी तिथं बसून बसून साफ करते ना हो. कंटाळा आला, तुम्ही काहीच काम करणार नाही परत मला कंटाळा आला तर.
हे राहू दे, इथं सिलिंगला काम करायचंय, याच्यावर चढून काम करते, काय करायचं?
कसं सिलिंगचं काय करायचं आता?
हे इथं दिसत नाही काय?
मग ह्याच्यावर चढायला लागेल.
हा मग?
मी ह्याच्या खालचा पसारा काढते ना ते.
मग बस ना इथं.
तिथं बसते, पण ते खुर्ची तर उचलून द्या मला. ती एवढी मोठी गादी उचलती का मला?
तू बस खाली, बस खाली बस.
हा, ठीक आहे, मी खाली बसते.
बस बस खाली बसल्यावर होत जागा.
एक पिशवी द्या मोठी चला. आहेत आहेत, पिशवी आहेत आहेत.
पैदल न चलो तुम.
काय काम केलं बरं तुम्ही दिवसभर?
पंथ है पथरीला, पैदल न चलो तुम, कहीं पाँव में छाला न पड़ जाए.
हे बघा, काम सांगितलं की असं करतात. माणसाने काम सांगितलंच नाही पाहिजे, बोललंच नाही पाहिजे.
धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग का ए येड्या, ए काय? गप ना.
हे तिकडं पलीकडे डाग लागन. लय दिवस झालं तर घराला कलर लावलेला, पण ह्यांना म्हणलं आता ह्या वेळेस कलर करून घ्या, दिवाळी पण झाली आहे. सगळं पसारा पसारा पडला.
सकाळपासून असं बसायला नाही.